Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Seema, happy birthday to you.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तुम्ही मला आधीही म्हणजे याआधीही म्हणजे असं पाहिलं असेल आणि आताही पाहताय, कारण की मी आत्ता वाजले आहेत साडेनऊ आणि मी आत्ता जस्ट म्हणजे थोडीशी थोडीशी नाही म्हणायचं, आत्ताच ब्रश केला आहे आणि आता चहा घेते आहे, कारण रात्र रात्री अगदी दीड दोनपर्यंत आणि आता उठल्यापासून मेसेजेस चालूच आहेत <laughs> कारण वाढदिवस चालू झाला, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मग ते शुभेच्छा येत राहतात आणि प्रत्येकाला रिप्लाय द्यावा लागतो, तर त्याच्यामध्येच माझा बराचसा वेळ गेला आहे. आता मी चहा पण बराच वेळ झाला घेऊन बसले, तर तुम्ही बघू शकता मी हातात त्याला कसा पकडलं आहे, कारण चहा पूर्ण थंड झालेला आहे, तरी पण मी आता तसंच घेणार आहे. <laughs> म्हणजे चालूच आहे, आता मी तुमच्याशी बोलते ना तरीसुद्धा मेसेजेस चालूच आहेत. तर आजचा हा छानसा दिवस आहे. आज फोर्टी वन कंप्लीट, <laughs> फोर्टी टूमध्ये पदार्पण आणि भारी आयुष्य कमी होतं आहे पण छान वाटतं आहे. <laughs> तर चला या चहा प्यायला, थोड्या वेळाने फ्रेश होऊन पुन्हा तुमच्याशी गप्पा मारते. सकाळपासून फोनवरच आहे, फोन जराही हातातून नाही. हे बघा अजूनसुद्धा मेसेजेस चालूच आहेत आणि म्हणजे शुभेच्छा चालूच आहेत असं म्हणायचं थोडक्यात, आणि कॉलही सारखे चालूच आहेत. मोबाईल हातात आहे पण व्हिडिओ बनवायला चान्स नाही, अशी तऱ्हा झाले. तर तुम्ही म्हणाल बड्डे गर्ल आहे आणि अवतार तर बघा कसा आहे, <laughs> पण पर्याय नाही आहे. तर आता थोडं चेंज करते अवतार, कारण वाईला निघाली आहे. जे बाकीची कामं होती ती सगळी कॅन्सल केलेली आहेत आणि मैत्रिणींसोबत निघाली आहे वाईला. तर चला जाऊयात वाईला आणि थोडा वेळ मैत्रिणींसोबत घालवूया, कारण त्यांची खूप इच्छा आहे की म्हणजे मी त्यांच्यासोबत वेळ घालवावा. म्हणजे आजचा जो हा स्पेशल डे आहे तो त्यांच्यासाठी थोडासा मी त्यातला थोडासा वेळ द्यावा असं. त्यामुळे मग आता वाईला जायचं ठरलेलं आहे. तर चला मस्त अशी थोडीशी तयार होते <laughs> आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. <laughs> आणि महत्त्वाचं म्हणजे एवढ्या छान शुभेच्छा येत आहेत ना, एवढा म्हणजे तुम्हा सगळ्यांचं जे प्रेम आहे, जी आपुलकी आहे ती यातून कळून येते. आणि मी तुम्हाला नक्कीच नंतर मी स्क्रीन रेकॉर्ड केलेलं आहे आणि अजूनही करायचं आहे, तर मी तुम्हाला तेही दाखवणारच आहे, तर तुम्ही ते बघू शकता. म्हणजे प्रत्येक ॲपद्वारे म्हणजे आपलं व्हॉट्सअप म्हणा, फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, आपला यूट्यूब फॅमिली, म्हणजे सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यां थ्रू मेसेजेस चा चालू आहेत, शुभेच्छा चालू आहेत. आणि खरंच मला मी मोबाईल जरासुद्धा खाली नाही ठेवलेला आहे आणि सारखं चालूच आहे. तेवढ्यातून वेळ काढून पटकन स्वयंपाक बनवून घेतला घेतला त्यात तेवढ्यातून वेळ काढून पटकन बाकीची कामं आवरली, जेवण वगैरे झालं आणि तरी मोबाईल हातातच आहे. आणि दरवर्षीच म्हणजे यावर्षीच नाही, दरवर्षीच हे असंच असतं. आणि खरं तर यामागे तुमच्या सर्वांचं प्रेम आणि आपुलकी ती खूप मोठी आहे माझ्या पाठीमागे खंबीर उभी आणि त्यामुळेच मला एवढ्या शुभेच्छा आणि म्हणजे तुमचं एवढं प्रेम मला मिळतं आहे. तर तुमचं हे प्रेम, तुमची आपुलकी आणि तुमच्या या शुभेच्छा अशाच सदैव कायम माझ्यासोबतच राहू द्यात, माझं एवढंच मागणं आहे. आणि मी सगळ्यांचे आभार मानते की तुम्ही सगळ्यांनी म्हणजे वेळात वेळ काढून का होईना पण म्हणजे कुठल्याही माध्यमाद्वारे मला तुम्ही शुभेच्छा देताय, माझ्यापर्यंत मा मला त्या शुभेच्छा पोहोचवताय आणि तेवढं तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त करताय, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. <laughs> तर चला मी आता आवरते आणि निघते आहे वाईसाठी. तर मंडळी मी छानशी तयार झालेली आहे आणि सिम्पल सोबर लुक लुक केलेला आहे आणि मस्त अशी आता मी निघाली आहे वाईला माझ्या फ्रेंडसोबत. तर चला आजचा माझा हा स्पेशल डे आणि थोडंसं स्पेशल, तर मैत्रिणींसोबत थोडासा वेळ, तर निघाली आहे वाईला. चला भेटूया आता वाईमध्ये. आम्ही आलो आहोत वाईला आणि आता मीनाक्षीसोबत आहे, ताई आणि स्वाती पुढे गेलेल्या आहेत. तर आता लगेच बंद पण केलं बघा, आत पण नाही घेतलं तिने.
हाय, जेवाय जायचंय म्हणजे
<laughs> तर चला निघालो आहोत, थोडंसं फिरून यावं म्हटलं, फेरफटका मारावा आणि छोटीशी पार्टी हा ये घेऊन ये.
गाडी घेऊन आली.
तर निघतो आहोत पार्टीसाठी. फ्रेंड्स आपण आपलं जे पहिलं अमूल शॉप होतं तर तिथे आलेलो आहोत आणि दीदी आहेत, दादा आज आले नाही आहेत. तर हाय. आणि छान सेटअप केला त्यांनी, थोडंसं चेंज केलं आहे. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल आपलं ज्यावेळेस होतं त्यावेळेस कसं होतं आणि आता त्यांनी हा या पद्धतीने सेटअप केलं आहे, खूप छान केलं आहे, मस्त वाटतंय असं आणि फ्रेश वाटतंय असं बघायला सुद्धा. तर चालतं ना व्यवस्थित, बाकी काही कोणाचा काही त्रास वगैरे किंवा बाकी काहीच नाही ना? मस्त. मलाही कसं फक्त ते जायला लेट होत होतं ना खूपच, आणि लांब आहे ना ते, त्याच्यामुळे थोडंसं. चला मैत्रिणी आता आलेल्या आहेत आणि आता आलो आहोत छोट्याशा पार्टीसाठी.
हो, थांबा जरा, स्वातीला व्यवस्थित होऊ देत आणि मग हे करूया.
ते बघितलं?
तर छानशी छोटीशी चायनीज पार्टी, कारण उद्यापासून घट बसत आहेत, उपवास चालू होत आहेत नवरात्रीचे आणि त्यामुळे मग आज अचानक ठरवलं आणि आलो आहोत पार्टीसाठी.
पुरवायचं.
Let's enjoy.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Seema, happy birthday to you.
अगं ती नुसतीच क्रीम घेतलीस तू.
अगं इथून काढले काढले.
ती बघ, ती स्वतःच खाऊन मोकळी झाली.
नाही देणार ना बा.
सॉरी.
घाबरली घाबरली घाबरली.
मग आता जरा.
स्वाती, उठ की जरा.
गेला.
अक्का हात घातला.
मी माझ्या पद्धतीने केलेलं आहे. हा, बोल.
तुम्ही सगळ्यांनी छान माझा बर्थडे सेलिब्रेट केला, त्याबद्दल मी मनापासून तुमची आभारी आहे. आणि हे असं नको लावू.
No sorry, no thank you.
ते ना हा, खूप हे होतं त्याच्यामुळे.
करू बंद?
दे, मी पकडते. दादा खाऊन घ्या. दादा परत आणखी म्हणतील
तसं
नाही पडेल. आपण आलो आहोत रेड ड्रॅगन, म्हणजेच आपल्या दादांच्या शॉपवर, जे की तुम्हाला माहितीच आहे, आधी आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बघितलेलं आहे. आणि काकासुद्धा आहेत आज आणि छान वाटलं, सगळ्यांनी मिळून बर्थडे सेलिब्रेट केला, त्याच्यामुळे खूप भारी वाटलं. आणि इथे छोटीशी पार्टी आहे, तर ती आता एन्जॉय करूया.
हे धर ग दीदी.
इकडून कर दीदी.
बोलून बघ आणि खूप छान.
तिला वाटलं मी तू खूप छान दिसतेस.
छान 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 म्हणते.
Thank you for the lovely gift. याची काही गरज नव्हती खरं तर आता.
हा घ्या मॅडम, नाही तर मी घेऊन जाईल.
Thank you.
बोलायचं नाही.
हे चला नाही.
मला घालून दे. या सर, या.
खरंच अजून बघ, आवड आवड नाही, असू द्या, करा सुरुवात. असं खाताना पुढे आलं की दिसतं.
पण इतर कुठे बसण्यापेक्षा हे बरं वाटलं.
डायरेक्ट खाली नाही.
आणि छान असते.
चला आता मस्तपैकी आईस्क्रीम पार्टी इथे चालू आहे.
आपण हे करू शकतो.
आणि हा दे ना, काश्मीरी कुल्फी घेतलेली आहे, खूप छान टेस्ट आहे.
इथे काय नाहीये बाबू. ओ ग,
जर तुम्ही टेस्ट केली नसेल तर नक्कीच टेस्ट करून बघा, खूप भारी लागते.
तुला काय देणार, काय देणार तुला?
दे ना, अरे दे बाबा, हिला जरा सगळ्यांनी समजावून सांगा.
अरे घे बाबा.
घे घे म्हणते आणि देत नाही आणखीन. काही म्हणत होतीस का तू? काय म्हणत होतीस का?
लाज वाटते.
बोल ना, बोल.
नाही असं नाही, असं
अरे बोल ना एकदा एकदा. हा, काय म्हणत होतीस?
सीमा सॉरी.
किस बात पे?
हाँ, खाया पिया और विश नहीं किया इसलिए.
का म्हणून? शानेच असं नाही, मगाशच्या सारखं बाबा, भारी केलंस.
हा कसं केलं नाही ग ते अचानक अचानक होतं, असं नाही होते.
झाल्यानंतर मला विश करते. सकाळपासून विश नाही केलंय, स्टेटसला पण नाही लावलंय, काहीच नाही केलंय.
उई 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 सकाळी म्हणली की दे म्हणून.
आणि सकाळी देऊ का असं विचारते, म्हणजे शुभेच्छा देऊ का असं विचारते आणि आता विश करते. तर चला, मस्त अशी छानशी छोटीशी पार्टी झालेली आहे आणि आता निघतो आहोत घरी. बराच वेळ झालेला आहे. चला घरी गेल्यानंतर पुन्हा बोलूयात. चला, जस्ट आली आहे वाईवरून आणि आता इथे आल्यावर ठरलंय, इथे आल्यावर नाही म्हणजे आधीच ठरलंय की जेवायला जायचंय. आणि आता ती पार्टी झाली, आता इकडच्या पार्टीला. तर चला सगळे निघालो आहोत आणि आहो छानशी छोटीशी पार्टी देणार आहेत. देणार ना आहो?
ए तू देणार आहे तुझा बर्थडे.
वाढदिवस कुणाचा आणि कुणाला पार्टी मागती?
आहे
मा माझी मैत्रीण आहे जीवा भावाची, हिचा वाढदिवस आणि मला पार्टी मागती.
आहो आज, आज आहो त्यांच्या मैत्रिणीचा बड्डे म्हणून आज आहो पार्टी देणार आहेत. तर आम्ही तयार आहोत, आहो पण तयार आहेत, निघालो आहोत आता पार्टीसाठी.
नाही, मैत्रीण येणार आहे, मी नाही तयार.
मैत्रिणीचा बड्डे आणि आहो पार्टी, आहो पार्टी देणार आहेत.
असे आणि पोळ्या भात तिकडना.
<laughs> चला निघतो आता. चला आम्ही आलो आहोत रुची येथे, रुची पार्क.
माझ्या मिस कॉल देतो.
हां,
शेंबडे
माझ्या मैत्रिणीचा बर्थडे, पार्टी दिली मैत्रीण.
आणि खास बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी प्रतिभा आणि भाऊजी
यांचा नंबर घ्या दाजी. दाजी
अठ्ठ्याण्णव पन्नास तेरा
आलेले आहेत. प्रतिभा आणि भाऊजी, भाऊजी
तेरा चाळीस सदतीस.
हाय करा.
हाय.
<laughs>
लाईव्ह आहे का?
मला नाही, त्यांना.
नाही, व्हिडिओ बनवते.
चाळीस सदतीस
तर मस्त अशी आज मेजवानी आहे आणि प्रतिभा आणि भाऊजी येताना छोटासा केक घेऊन आलेले आहेत.
चाळीस बरोबर आहे. अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव
तर तोही आता इथे कट करायचा आहे आणि मग जेवणाचा प्रोग्राम.
चाळीस शेवट शेवट चाळीस सदतीस.
मुलंही बसलेले आहेत, वेटिंगला थांबावं लागलं थोडा वेळ,
तुला आहे ना
ज्यूस खाल्ले.
त्याच्यामुळे मग वेळ गेला.
ह्याची साईज नाही झाली ना तर उद्या आहे ना ह्या दुकानामध्ये.
सव्वा दहा वाजलेत. चला मस्त केक कट करतो आणि आता जेवण करतो.
ऐक, शाकाहारीमध्ये थाळीमध्ये काय आता थाळीच मागवलेली बरी पडेल आता.
छानसा केक आणलेला आहे आणि तर चला पटकन सेलिब्रेट करूयात आणि मग जेवणाला सुरुवात.
म्हणजे थाळीत काय येईल?
नाही आधी
आधी गिफ्ट का? बरं, thank you so much.
आणि केक कधी कापायचा?
आणि तुम्ही आलात आणि मला छानसं गिफ्ट दिलं, खरं तर सरप्राईज दिलं, त्याबद्दल
जेवल्यावर केक कापायचा होय.
त्यामुळे तर फोन ठेवून
धन्यवाद.
नाही, कस्टमर आहे तो. सातपर्यंत टाइमच सापडला नाही, ते सातपर्यंत थांबले ते पाच.
कॅमेरा.
Happy birthday.
Birthday my friend, my wife, my wife, my bike.
Bus
Cheating केलं होय? आवाज येते त्यात हळूच.
बस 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 बस. जेवले नाही त्याच्यामुळे कोणाचा आवाज नाही निघालाय.
काय रे, पुढे काहीतरी म्हणतात ना.
लास्ट
तुम्ही थांबा. अहो तुम्ही थांबा.
देते देते, एवढा मोठा नाही, छोटा घ्यायचा.
काय तुझ्यापेक्षा माझा गोरा करा तो पण.
अरे तो निघाला.
फोटो काढ. Thank you, thank you so much. घ्या सगळ्यांना. <laughs> सगळं बोलून झालं झालं ना? ह्यातलं द्या त्यांना खायला. तर आता वाजले आहेत बरोबर बारा आणि बारा वाजता घरात यायला गेलो आहोत. आणि असा हा आजचा वाढदिवसाचा हा दिवस पूर्ण गेलेला आहे, जो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि खूप छान झाला. म्हणजे असं काही हेच केलं नव्हतं तरी पण म्हणजे होत होत गेला आणि वेगवेगळे सरप्राईज आणि असा हा वाढदिवस सेलिब्रेट झाला आणि खूप छान वाटलं. मैत्रिणींनीसुद्धा खूप छान प्रकारे म्हणजे सेलिब्रेट केला आणि फॅमिलीसुद्धा आम्ही गेलो होतो. त्यात पुन्हा मग प्रतिभा आणि तिचे मिस्टर पण आले होते. त्यांनीसुद्धा छोटासा केक आणला होता आणि छानसं गिफ्टही आणलेलं म्हणजे आहे. तर एकंदरीत मस्त असा हा वाढदिवस सेलिब्रेट झालेला आहे. फोर्टी वन क्रॉस झालेला आहे, फोर्टी टू स्टार्ट झालेला आहे आणि भारी वाटतंय. तर मनापासून आभार मानते मी सगळ्यांचे, ज्यांनी कोणी वेळात वेळ काढून माझ्यासाठी एवढा त्यांचा कसला वेळ, अनमोल वेळ ना, अनमोलच ना, अमूल्य अनमोल वेळ माझ्यासाठी दिला थोडासा का होईना, त्याबद्दल मी खूप खूप मनापासून धन्यवाद देते आणि खूप छान वाटलं मलासुद्धा. तर चला आता बारा वाजलेच आहेत, आता उपवास चालू झाले आहेत. <laughs> नवरात्री म्हणजेच आता उद्या सोमवार, घट बसत आहेत. नऊ दिवसाचे उपवास चालू झालेले आहेत. आणि सर्वांना आत्ता शुभेच्छा देते नवरात्रीच्या, नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. तर तुम्हाला आजचा माझा हे पूर्ण म्हणजे आजचा जो दिवस, आजचा हा व्हिडिओ आपला पूर्ण वाढदिवस सेलिब्रेशन आणि ही पूर्ण धावपळ आणि मस्त मज्जा मस्ती, तर ते तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.